महाराष्ट्रातसुध्दा भाजप भाकरी फिरवणार का? नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर भाजपाने मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगडमध्ये जुन्या शिलेदारांना बाजूला सारून नवीन सेनापती नेमले. वसुंधरा राजे, शिवराजसिंग चौहान आणि रमण सिंग यांच्यासारख्या मातब्बर नेत्यांना बाजूला करून ज्यांची कुठेही चर्चा नव्हती अशा चेहऱ्यांना संधी देऊन भाजप श्रेष्ठींनी सर्वांनाच त्यांच्या मास्टर स्ट्रोकचा धक्का दिला आहे. याच गोष्टीमुळे महाराष्ट्रातही आता चर्चा चालू झाली आहे की भाजप महाराष्ट्रात देखील भाकरी फिरवणार का? 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर जनादेश बाजूला सारून आलेलं ठाकरे सरकार आणि ठाकरे सरकार पाडून आलेलं शिंदे सरकार या सर्व सत्ता संघर्षाला जनता अगोदरच वैतागली आहे. त्यातच ajit pawar देखील सरकारमध्ये सामील झाल्यामुळे गोंधळाची स्थितीच निर्माण झाली आहे. shivsena आणि राष्ट्रवादी सत्तेतही आणि विरोधातही अशी काही विचित्र परिस्थिती पाहून संपूर्ण राज्यात संभ्रमाची स्थिती तयार झालेली आहे. सत्ता संघर्षामुळे राज्यातील राजकीय वातावरण दूषित झालेलं आहे. भाजपची सत्ता असताना देखील राज्यात त्यांचा मुख्यमंत्री नाही याची खंत भाजप नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना आहेच. तसेच राज्यात चाललेल्या मराठा आंदोलन, ओबीसी आंदोलन यासारख्या मोठ्या आंदोलनामुळे जनमत देखील बिघडू शकते याची जाणीव भाजपला आहे. अधूनमधून बातम्या येतच असतात की devendra fadanvis यांना केंद्रात पाठवले जाईल आणि नितीन गडकरी यांना राज्यात. तसेही भाजपचे हायकमांड असे अनेक अनपेक्षित धक्के देण्यासाठी प्रसिद्ध आहेच. त्यामुळे सांगता येत नाही की महाराष्ट्रात देखील भाजप भाकरी फिरवेल आणि कदाचित ओबीसी समुदायातील एखाद्याला मुख्यमंत्री देखील करतील.